सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी अपडेट आजच्या दिवशीची कांद्याचे बाजारभाव त्या ठिकाणी जाहीर झालेले असून कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला किती दर मिळाला आहे ते आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. सोबतच हे दर जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असतील तर आपल्या व्हॉट्सअप चॅनलला जरूर फॉलो करा, ज्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या ठिकाणी दिलेली आहे. सोबतच व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. बघा, पहिली बाजार समिती आहे या ठिकाणी शेतकरी मित्रांनो कोल्हापूर. आवक झाली बघा 5350 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय कांद्याला 500 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय 1700 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची जी काय बाजार समिती आहे ती आहे त्या ठिकाणी पिंपळगाव बसवंत. आवक झाली बघा 25,000 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 450 रुपये आणि सर्वात जास्त दर भेटतोय 1800 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती बघा त्या ठिकाणी आहे पुणे. आवक झाली बघा 6784 क्विंटल. कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी 500 रुपये आणि सर्वात जास्त दर भेटतोय पुण्याला 1500 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती त्या ठिकाणी बघा येवला. आवक झाली बघा 7000 क्विंटल. कमीत कमी दर भेटतो त्या ठिकाणी 100 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय कांद्याला 1291 रुपये प्रति क्विंटल. या पुढील जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती बाजार समिती त्या ठिकाणी भुसावळ. आवक झाली बघा 82 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 800 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय कांद्याला भुसावळ बाजार समितीमध्ये या ठिकाणी 1200 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती बाजार समितीमध्ये त्या ठिकाणी लासलगाव. आवक झाली बघा 8115 क्विंटल. कमीत कमी दर भेटतो 500 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय लासलगावमध्ये कांद्याला 1506 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती आहे त्या ठिकाणी मुंबई. आवक झाली बघा 9687 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 700 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय कांद्याला 1500 रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती बाजार समितीमध्ये त्या ठिकाणी शिरूर. आवक झाली बघा 735 क्विंटल. कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी 300 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतो कांद्याला 1400 रुपये प्रति क्विंटल. यापुढील जी काय बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती बाजार समितीमध्ये त्या ठिकाणी नागपूर. आवक झाली बघा 2240 क्विंटल. कमीत कमी दर भेटतो या ठिकाणी 800 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतो नागपूरमध्ये कांद्याला 1400 रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, यापुढची जी काय बाजार समिती आहे ती बाजार समिती आहे त्या ठिकाणी कराड सातारा. आवक झाली बघा 198 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 500 रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतो कराडमध्ये कांद्याला 1300 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, रोजच्या कांद्याच्या बाजारभावासाठी, रोजच्या शेतीमालाच्या बाजारभावासाठी आपल्या व्हॉट्सअप चॅनलला नक्की फॉलो करा, ज्याची डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या ठिकाणी लिंक दिलेली आहे.